मराठा आरक्षणासंदर्भात GR रद्द करा, समता परिषदेचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. मराठा आरक्षणासंदर्भात 2 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने काढलेले परिपत्रक GR रद्द करण्यात यावा अशी मागणी आज अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी निवेदनातून केले आहे. सदर या निवेदनात म्हटले आहे की मुख्यमंत्र्यांना ओबीसी मध्ये पहिल्याच 350 पेक्षा जास्त जाती असून या जातींनाच अजून पुरेसे प्रतिनिधित्व मिळालेले नाही. त्यात पुन्हा एक मोठा वर्ग जर ओबीसी मध्ये समाविष्ट करत असाल तर हा मूळ ओबीसींवर अन्याय आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये सामाजिक राजकीय न्यायाची तरतूद असून मराठा बांधव कुणबी प्रमाणपत्र घेऊन ओबीसी मध्ये आले तर ओबीसी मधून सरपंच, नगरसेवक, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत, पंचायत समिती सदस्य तेच होतील. असे होणार असेल तर ओबीसींना राजकीय न्याय कसा मिळेल? ओबीसी फक्त मतदानापुरतेच शिल्लक राहतील. सगळे सोयरे किंवा सरसकट हा आरक्षणाचा निकष नसून सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास हा खरा आरक्षणाचा निकष आहे. या निकषावर मराठा समाज ओबीसी आरक्षणासाठी पात्र ठरत नाही, तरी देखील आरक्षणासंदर्भात परिपत्रक GR काढण्यात आला आहे. घटनेने दिलेले आरक्षण हे सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास प्रवर्गासाठी असताना सामाजिकदृष्ट्या मागास नसलेला मराठा समाजाला ओबीसी मध्ये आहात हे मूळ ओबीसींवर अन्यायकारक आहे. ही पार्श्वभूमी लक्षात घेऊन आणि ओबीसी समाजाचा विचार करून ओबीसीला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण द्यावे अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली. तर प्रसंगी या ठिकाणी महात्मा फुले समता परिषदेचे प्राध्यापक अण्णा माडी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ओबीसी सेलचे धुळे शहराध्यक्ष ज्ञानेश्वर माडी, एकनाथ माडी, विलास माडी, BN Birari, Rajesh Bagu, Bapu Mahajan आदी सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रचनेमध्ये येतो की पहिल्या पंक्तीत कोण जेवायला बसणार, यात्रेचा मान कोणाला असणार, होळीचं नारळ कोण फोडणार, पोळ्याचा बैल कोण पहिले फिरवणार, या साधारण साधारण गोष्टींमध्ये मागासवर्गीय आयोगाचे असे 168 निकष आहेत साहेब. त्या 168 निकषांनुसार आम्ही ओबीसी आहोत त्या जातीच्या उतरणी आणि जवळपास 350च्या पुढच्या जाती आमच्या ओबीसी समाजामध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये आम्हाला राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक आरक्षणासाठी तो प्रवर्ग निर्माण झालेला आहे. परंतु विशिष्ट समाज हा त्याच्यात म्हणजे मर्ज व्हायचा असेल तर त्याला स्वतःचा मागासपणा सिद्ध करावा लागेल. तर मागच्या काही काळामध्ये 2016-17 पासून तर आतापर्यंतच्या अनेक मोर्चे आणि आंदोलनं दोन्ही बाजूनी झाली, परंतु त्यातल्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी घडली की 2021 साली सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय दोघांनी सांगितलं की मराठा हा समाज मागासवर्गीय नाही, तो आर्थिकदृष्ट्या मागास असू शकतो, शैक्षणिकदृष्ट्या मागास असू शकतो, परंतु तो मागास वर्गाच्या उतरंडीमध्ये मागास आहे आणि जो मागास असेल जातीच्या उतरंडीमध्ये तोच ओबीसीमध्ये येईल, अशी आमची सगळ्यांची धारणा नाही, ती घटनेची धारणा आहे, ती मागास वर्गाची धारणा आहे. तर हे 2 सप्टेंबर रोजी जो GR निघालेला आहे तो आमच्यावर अन्यायकारक आहे. हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट हे सरकारचं, एक मिनिट आहे शेवट, हे सरकारचं कागद असू शकत नाही, कारण घटना लागू झाल्यानंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी ह्या इतिहासात जमा झाल्या. आता याच्यापुढे घटनेची जी मान्यता आहे ती मान्यता आम्हाला आहे, म्हणून हैदराबाद गॅजेटला घटनेची मान्यता नाही, सातारा गॅजेटला घटनेची मान्यता नाही. म्हणून आम्ही जे आमच्यावरती काही अन्याय झाला आहे त्याची न्याय मागण्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलो. तुम्ही ते मागच्या काही काळापासून ओबीसीमध्ये आरक्षण मागण्यासाठी अनेक प्रकारचे मोर्चे आणि आंदोलनं सुरू आहेत, परंतु मागासवर्गीयच्या आयोगाच्या नियमानुसार कुठलीही जात ही विशिष्ट प्रवर्गामध्ये येऊ शकत नाही, कारण मागास जातीचा जो मागास आयोग आहे त्याने ठरवलेल्या निकषानुसार मागास जातींचा जो आराखडा आहे त्यात गावगाड्यामध्ये पहिल्या पंक्तीत कोण बसणार, गावाच्या यात्रेमध्ये नारळ फोडण्याचा मान कोणाला असणार, होळीचं नारळ कोण फोडणार, पोळ्याचं नारळ कोण फोडणार, यासारख्या ज्या लहान लहान बाबी आहेत त्या बाबींमध्ये जो क्षुद्र, अतिशूद्र आणि पिचलेला समाज आहे, मागासवर्ग समाज आहे, त्याचा एक मागासवर्गांचा जो गट तयार झाला त्याला ओबीसी असं नाव शासनाने आणि घटनेने दिलं. त्या वंचितांसाठी, त्या पीडितांसाठी सामाजिक न्यायाची लढाईमध्ये आर्थिक असेल, शैक्षणिक असेल किंवा राजकीय आरक्षण असेल, अशा सगळ्या प्रकारचा आरक्षणाचा एक डाटा तयार करण्यात आला आणि त्याच्यातून मंडल आयोग लागू करण्यात आला आणि त्याच्यात ओबीसीची निर्मिती झाली गटाची. या गटामध्ये ज्या 300-350 जवळपास जाती आहेत त्या सगळ्याच दृष्टिकोनातून सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक या सगळ्याच बाबतीमध्ये आणि सामाजिक न्यायामध्ये सुद्धा मागे पडलेल्या जाती आहेत. त्या जातींमध्ये त्या जातींना न्याय देण्यासाठी भुजबळ साहेबांनी 1990 पासून जो लढा उभा केला समता परिषदेच्या माध्यमातून, तो लढा आजपर्यंत टिकून त्या जातींचा निकष लावून तो एक घटक आज न्याय मिळवत आहे. त्या घटकाला दुसऱ्या कुठल्या एखाद्या जातीने धक्का लागू नये, कारण आरक्षण हे फक्त 16-17% आहे आणि 16-17% सुद्धा जवळपास 250 जाती आहेत आणि 250 जातींमध्ये पुन्हा जर अजून जाती आल्या तर अजून पुन्हा अडचण होणार आहे. आम्हाला शैक्षणिक आरक्षणाबद्दल, आर्थिक आरक्षणाबद्दल कोणालाही विरोध नाही, परंतु राजकीय आरक्षणाच्या बाबतीत जर विचार करायला गेलं तर गावगाड्यामधला सरपंच असेल ते थेट जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत इथलं ओबीसीचं जे नेतृत्व आहे किंवा ओबीसीच्या जागा आहेत जवळपास 58,000 पदं या महाराष्ट्रातले नष्ट होणार आहेत. म्हणून आमचा हा लढा सुरू आहे आणि हा लढा आम्ही सुरू ठेवणार आहोत. मराठा आरक्षणासंदर्भात 2 सप्टेंबर 25 रोजी महाराष्ट्र शासनाने जो GR काढला त्या GRला आमचा विरोध आहे, हैदराबाद गॅजेटला विरोध आहे, तसंच सातारा गॅजेटला सुद्धा विरोध आहे. जर घटना 1948 साली लागू झालेली आहे तर इतिहासातले गॅजेटांना काही किंमत उरली नाही. आता खऱ्या अर्थाने मागासवर्ग आयोग आणि घटना आणि सर्वोच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाने 2021 साली सरळ सरळ निर्णय दिलेला आहे की मराठा ही जात मागास नाही, ती आर्थिकदृष्ट्या मागासलेली असू शकते परंतु ती सामाजिकदृष्ट्या मागास नाही असा सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाने तसा निकाल दिलेला आहे. 102वी जी घटना दुरुस्ती आहे ती 102वी घटना दुरुस्ती सुद्धा हेच म्हणते की जे आर्थिक निकषावर मागास आहेत त्यांच्यासाठी 10% EWSचे आरक्षण दिले गेलेलं आहे. म्हणून ऑलरेडी मराठा समाजाला EWSचं आरक्षण मिळालेलं आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी सगळेजण याच्यासाठी गोळा झालो आहोत की आमच्या वंचित समाजाला पुन्हा जो न्याय हक्क मिळालेला आहे त्याच्यावर कुणीतरी अतिक्रमण करून तो आमचा हिरावू नये एवढीच अपेक्षा आहे आणि त्याच्यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलो.
आरक्षण.